येणार आपण थेट, पण लेट येणार.
अजून किती वेळ झाला बघा. मी यांचा सुपरवायझर आहे, म्हणजे मी हेड काउंट बोर्ड आहे यांचा.
तेव्हा काय बोलते?
मी सर्वांना सांगतो आणि
धंद्यावर्षी कामावर्षी कार्य नो तुम्हाला आम्ही आधीच सांगतोय,
हा
नको भाऊ, नको भाऊ, नको.
बरोबर वाजवा.
काय
कधी कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
हे बघा.
सकाळी 6 वाजता आहे, कोणाला जावायचं असेल कुठं तर आहे.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आलो आपण हळदीचा कॉल वाजवण्यासाठी बहिरीचा पाडा गावात. आणि आता वाजले ते म्हणजे 8 वाजलेले आहेत. आपले सर्व पोरं आलेले आहेत मोर्या बीट्सचे. हा बघा टेम्पो आपला प्रभातचा. आणि आता इकडे गाडी उतरवत आहेत सर्व. हे बघा
एक दूर होतो
सामान उतरवत आहेत पोरं, हे बघा. आणि या गावाला संदीप भाऊ आणि संकेत गावाला आहे म्हणून जरा जास्तीच जोरात दिसते आज.
नाही रे बाबा, आम्ही शांत आहे बाबा, एकदम शांत आम्ही बाबा. केतन नाही
इंग्लिश मध्ये सांग ना.
ए नको इंग्लिश मध्ये जा.
नको मराठीला सांगू दे, मला पण नाही समजत.
नाही केतन
जाऊ दे, जाऊ दे भाऊ, भाऊ नको तुमची इंग्लिश नका,
भाऊ दे, तुला आठवताना मला वाटतं इथं आपली ऑर्डर वाजून होईल.
नाही नाही केतन बोलला हॉटेलवर चायनीजवर
तुमची इंग्लिश नका बोला आम्हाला नाही ते. ए भाऊ गप.
काय
चायनीजवर बोलला केतन की मस्त नको करू.
काय हा
ए बाबा तुमचा ए ड्रम घालाय.
चला आता आमची गाडी निघालेली आहे ती म्हणजे मांडवात. हा बघा माझा बहिरीचा पाडा. लाईट गेली वाटते. देव्या लाईट नाही? देव्या माझा बहिरीचा पाडा लाईट गेली.
लाईट आंबाटली.
मेन पेटी दे.
चला आता आपण जाऊया मांडवात. नीरजचं आगमन झालं आणि नीरज सोबत ए नाव काय तुझा? वेदांत.
वेदांत.
बादशाह आहे माणूस.
बादशाह आहे काय? शाळेतला बादशाह आहे मला समजला, शाळेत पण बादशाह आहेस बोलतोय.
त्या टकलूचा फॅन.
टक्कलूचा फॅन आहे, टक्कलूचा.
आकाशचा फॅन आहेस? त्याला बोलवतो थांब आता वाजवाला. आणि इकडे अतुल सुद्धा आलेला आहे, लेट पण थेट.
येणार आपण थेट, पण लेट येणार.
अरे वा वा वा, इकडे बघ, परत बोल, परत बोल, परत बोल, हा शब्द परत बोल.
ए कीबोर्ड दे.
लेट पण थेट आम्ही काय? परत बोल, काय परत बोल.
काहीतरी बडबडलं ना.
अरे ते जाऊ दे, त्याला गेलो तो गेला तो बघ.
जाऊ दे, जाऊ दे त्याला, जाऊ दे, तो बघ घे चला.
ए ए
मग
गुलुंब कसला आला त्यांचे, गुलुंब कसला आला.
तुम्हाला
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
कसा काय लागला संदीप भाऊ? ए खरोखर गुलूम आला त्याचे.
त्याला हे लाव.
फलटण बघ किती आहे बँजोवाल्यांची. चला ए
जेवढं काय होतं तेवढं जोरात लाट टाकली याची मिनिट.
आणि चला या बघ, अरे इकडे लावशील बघ जरा बघ.
मला समजा नाही.
आणि हा बघा मांडव समोर. आणि आता आम्ही पोचलोय जवळजवळ.
मांडव नाही, गणपती वाजवायचे.
गणपतीच आहे हा? नाही गणपती गणपती आहे बघा. उत्तर आळी, उत्तर आळीत प्रवेश केला आम्ही.
तिकडे बघ आता, तिकडे बघ, सरळ जाऊ दे, सरळ कर आता संदीप भाऊ, सरळ कर,
चला बहिरीचा पाडा उत्तर आळी घेतला घेतला, त्या चांगला दिसतोय. टेबल आलाय.
जाऊ दे सरळ.
गावात गावात नवीन पेटी आणलीस वाटते तुमचे.
हा, ते इंजेक्शन देते.
हा बघ, हा बादशाह आहे. चला सामान नेतोय आता मांडवात. संकेत पुढं आहे आज गावात आलोय तर बघ. अगं गावातलीच पुढं चालली देव आहे
गावात आला ना
आम्ही गाववाला पुढे आहे सगळे.
बघ. आज कीबोर्ड वाजवणार आहेस वाटतं?
गावाला कीर्तन बघ.
कीबोर्ड वाजवणार आहेस? तुला काय करायचंय? तो गेलाय जरा मामाच्या इथे गेलाय, मामूस आहे त्याचा या गावात. घ्या. चला आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही थोडे बाहेर बसलेलो. आता सेटअप जोडायला घेतोय, 9:15 झालेले आहेत. चला मांडवात. आणि चला आता सेटअप जोडायला घेतलाय. हर्षलदा काय वाजवणार आहेस?
काय आता मला ते येईल ते जे द्याल ते.
मग ठीक आहे. आणि इकडे <laughs> मामा लेट आलास तुमच्या गावात.
त्याला झोप यायला लागली जेवल्या जेवल्या. नाही झोपलेलो दुपारी.
हा काय. आणि इकडे आता रोटोवाले आहेत आणि देव्या बेस करतोय एकटाच एकटाच बेसवाला आलास.
आज एकटाच येईल माझे.
जोडाजोड चालू केले. अतुल, अतुल आज फुल फॉर्म मध्ये असणार आहे. अतुल, अतुल इकडे बघ ना जरा. अतुल, अतुल इकडे बघ, आज फुल फॉर्म मध्ये ना. हा संकेत तुला काय वाटतं अतुल आज फॉर्म मध्ये असेल काय नसेल?
आता चेहरा बघून आलाय फॉर्म 100.
इकडे होतो तो रागान बघतोय तो बघ.
कोणता देवाचा, देवाचा चेहरा बघून आलाय अभ्या.
आणि चिन्मयनी त्याची पेटी काढलेली आहे. पेटी
अरे लवकर घे, चल. काय करतोस?
किती टाइम घ्या रे. आणि इकडे ये चिन्मयनी पेटी काढलेली आहे ती बघ आता.
आज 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 बक्षीस जास्त पडणार आहे. पेटी पण नवीन आणलं.
पेटी नवीन आणलंय कारण आज बक्षीस जास्त पडणार आहे बघा नवीन पेटी.
आज भरणार ना?
आज पेटी भरणार.
आज भरणार 100%.
भरणार म्हणून काय उचलेला हर्षलाला बोलवलं.
मी आहे जे आज मी जे सगळा बोलाल ते आज जा सांगाल ते वाजवणार, सांगाल ते करणार.
काय सांगाल ते काय? तुम्हीच आमचे देव.
अरे इथं बाटल्या
हो जेवलो. आणि इथं खड्डा आहे रे. 6 days to go. आग्या बघ हसला. 6 days to go. तो बघ हसला.
अरे डीजे वाला लाग मार.
<laughs>
काय आवाज आहे? अरे वा, याला अजून किती वेळ झाला बघा. मी यांचा सुपरवायझर आहे, म्हणजे मी हेड काउंट आहे यांचा.
तेव्हा काय बोलते?
मी सर्वांना सांगतो आणि या वस्तू आहे ना हे सर्व जमा करतो.
हा, कर कर लवकर.
आणि याला टाईम ए किती लावला टाईम?
किती टाइम लागणार रे?
हा
काय पाहिजे
भांड्या रोटो वाजवशील?
तुझा झाला जोडून, झाला जोडून,
ए
याचा जोडून झालेला आहे.
सोडून झालेला आहे.
रेडी आहे. आणि आता मग अजून
माझा पण झाला जोडून.
वाजवतो. तुला नसला वाजवायचं ना,
मुलाखत घे.
हा नाही, मी आता 2-3 गाणे शिकलो, ते वाजवीन नंतर घ्या.
नंतर मी वाजवीन सगळा. काय बोलतोय? हा हा टायमिंग ते 2 वाजता वाजवेल.
टायमिंग सांग तसं त्याला साईडला घ्यायला. टायमिंग सांगो तसं तुला कितीला घ्यायचं तो. 2 वाजता बंद झाल्यावर 11, 11:30ला तू ये.
बंद झालं ना आपला 11:30.
11:30 जमल ना?
मग झाला तिथं.
झाला आता वाज
चल पता बेराईस कोंबडा कापते.
ए भांड्या काय चाललंय? काय वाजवणार आहेस ना? किती कंडा इकडे आलास?
रोटो रोटो वाजवायची आवड झाली आहे.
बरोबर वाजव हो.
ए लग्न जवळ आलाय ना तर काय?
धंदा धंद्यावर्षी कामावर्षी काढीन हो तुम्हाला आम्ही आधीच सांगतोय.
हा
नको भाऊ, नको भाऊ, नको.
बरोबर वाजवा. नाही तो धंदा आहे आपला.
हा नीट घ्या बोलू.
ते सगळा
डीजे वाल्यांची भेट घे.
नितीन निजे व्यवस्थित वाजवतो ना, नाही तर कामावरती काय येईल तुम्हाला आधीच सांगताय.
हा.
हा
ए घ्या चला,
आणि नंतर मग मी वाजवणार आहे. काय पण वाजव हो, व्यवस्थित वाजव.
घ्या चला आणि वाजवायला सुरुवात. घे.
डीजे बंद पडलाय आणि आता आम्ही चालू करायला आलोय. अतुल वाजव जा लवकर. या चला. आणि इकडे आता मी नवीन माणूस कीबोर्डवर आर्यन म्हात्रेत ना का पाटील? म्हात्रेच आहेत का तुम्ही सगळं? हा बटन चालू कर. भोई किंग, भोई किंग, भोई किंग आला हो, भोई किंग आला. किंग आहे किंग.
ते बब्या
काय आहे या, काय आहे?
मॅच चालू मॅच.
ओ my God. या चला. अरे वाजव भाई, काय माझी टिंगल करत. या चला.
मोटार मागतान बा फिरायला मोटार.
आता निघतो आता तुम्ही, आता उद्या येणार तुम्ही, उद्या मोरापेक्षा.
आणि 1 वाजलेला आहे आणि आता आम्ही पॅकअप केलाय. डीजे होता त्यामुळे तिथं काय व्हिडिओ काढली नाही.
आम्ही घेतली.
आणि देव्यासही गाववाले एक गाडी घेतली, दाखव कुठं आहे.
कधी कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
हे बघा
सकाळी 6 वाजता आहे, कोणाला जावायचं असेल कुठं तर आहे.
जेजुरी टूर साठी
गाववाले एक गाडी घेतलेली आहे बघा, ST महामंडळ.
सकाळी 6 आणि संध्याकाळी 6, सकाळी 6 आणि संध्याकाळी 6.
सकाळी 6 वाजता जाणार.
परवा कुठे जाणार नाही?
हो सकाळी 6 वाजता जाणार आहे.
कुठं? नाही देव आहे तो संध्याकाळी जमते काय?
आणि पाहू शकता तुम्ही आता गाडी. आणि आता आम्ही निघतोय. अजून आमची हातगाडी यायची आहे बाकी. एवढा सामान आम्ही हातात आणलेला आहे. हातगाडी बांड्या लॉक करत होतास, त्याचा काय झाला?
नको.
का
हे वावला हे वाटला नाही थोडस मला.
काय वाटलं नाही? मजा नाही वाटली ना?
मजा नाही वाटली म्हणून मी बंद केला. नको म्हणून.
<laughs> काय संकेत याच्यावर बोलशील? बंद करते लॉक.
आमचं काय नाही बाबा.
काय मी काय बोलणार बिचारा.
भाऊ गौलव, भाऊ गौलव, एक द्या भाऊ, एक द्या भाऊ.
अरे त्या घरी, अरे तुझ्या भावाच्या वेळी घातल्या बांध की आम्हाला झाला.
झाला, आलाय जवळ, 6 दिवस बाकी.
वडापाव
अरे किसन गटली.
भारी लागणार वडा,
एक तर दे, अरे एक तर द्या.
अरे हो देव्या, अरे एक पण नाही हाताला लागला.
भारी लागणार.
आणि आमची गाडी आलेली आहे,
मोबाईल लावून
एवढं सामान गाडीवर आणलेलं आहे.
ना मग हे मी तुला डायरेक्ट देतो टेम्पो.
आणि संदीप भाऊने मस्त गाडी लोटली आहे बघा. संदीप भाऊ कुठे गाडी लागली तुझ्या?
गाडी इथे कपाळावर लागली थोडीशी, टच झालं टेंबरुकाला.
टेंबरुकाला ना? टेंबरुकाला
तिथे मोबाईल लागतो.
अबे तो सामान आहे काय? सामान होतो
घे. तुला कशाला बोलवला मग? मला कामात नाही.
आमच्या गावाने येतात आम्ही,
गाववाले उलट करायला पाहिजे काम. गावान आले तुमचे.
गावाने येत आमचे आम्ही.
म्हणजे चाललास आहेस ना?
वर्षातून एक ऑर्डर येतं.
हा म्हणजे 6 दिवस बाकी.
त्याला तात्या विंचू
5 हो, 12 वाजून गेले ना?
तात्या विंचू प्रकार नाही आहे.
नाही आहे, नाही आहे. ती शिडीच काढली ती बघ, शिडीच काढली.
शिडी पाहिजे होती, शिडी.
तात्या विंचू नाही काय नाही.
हे बोने वर्षातून एक ऑर्डर येतं आमच्या गावात, ते तरी आम्हाला भांडी भरा.
ए त्या काय दिलास? ए ती मशीन आहे पहिली, मशीन वरती ठेव चिन्या, उद्याला प्रॉब्लेम होईल ना.
आणि पोरं तुम्ही पाहू शकता किती मेहनतीने कामं करतायत. प्रभात बघू शकताय, मगाशी मॅच बघत होता पण आता सामान उतरवताना बघू <laughs> सामान उतरवायला पुढं आहे.
आब्याने किसन टाकलं भांड्या तुझ्या वेळी.
आणि हा बघा नीरज भाई,
श्रीरंगपूरला जाणारी गाडी, श्रीरंगपूर, श्रीरंग
श्रीरंगपूर,
श्रीरंगपूर ते दादर, श्रीरंगपूर ते दादर मुंबई
श्रीरंगपूर ते दादर.
दादर ते श्रीरंगपूर असेल, दादर ते श्रीरंगपूर आहे.
असेल. हा, श्रीरंगपूर वरून दादरला येतं ना जाते इथून टांगून.
मग असं आहे काय? पण ती शिडी काढली त्याची तात्या विंचूची.
शिडी काढले त्याच्यामुळे वांदा झाला.
बाबा चमत्कार.
बाबा चमत्कार.
बाबा चमत, बाबा चमत्कार.
ए घ्या चला, पेटी उचला. संकेत एकटा उचलाय, संकेत जिम वाला आहे, काय पण बोला.
आज मला तो भाऊ भेटलेला आशीर्वाद.
मग जिमला गेलेलास की नाही?
नाही तुम्हाला विचारत, अरे काय बोलतो, बंदच केलीच बोलतो. येईन त्यामुळे ऑर्डरी चालू आहेत ना, त्यामुळे.
आणि हे बघा सामान भरून झालाय सर्व.
असे एक.
आणि हा बहिरीच्या पाड्यातला हळदीचा कॉल आता आमचा एंड झालाय, 1:15 झालेला आहे. आणि आता इथून निघतोय, इथेच लॉक चालू केला होता आणि आता इथेच एंड करतोय. सो कसं वाटलं नक्की सांगा, कारण मांडवात जास्त फुटेज घेता नाही आले कारण डीजे चालू होता. सो चला भेटूया आता आपण अशाच एका नवीन लॉगमध्ये. उद्या वरवरातीचा कॉल आहे आपल्याला हाच. सो नेक्स्ट लॉग तो असेल वरवरातीचा लग्नाचा. सो चला भेटूया नेक्स्ट लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.